श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक वेळ उपाशी राहिलात तरी चालेल, पण दत्तजयंतीला या झाडाला एक वेळ नक्की स्पर्श करा. सात जन्माचे दारिद्र्य दूर होईल. चौदा डिसेंबर शनिवार दोन हजार चोवीस रोजी दत्तजयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. भगवान दत्तात्रय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसुयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्तजयंती पूजा दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य अर्पण करावे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्रांचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचे पठण करावे. जन्मोत्सव साजरा करणे. दत्तजयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ हे डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तश्री गुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे. ब्रह्मा विष्णू महेश्वर एकत्र आले, मन हे न्हाले भक्ती डोही. अनुसया उदरी धन्य अवतार, केलासे उद्धार विश्वाचाया.
माहूरगडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा. चैतन्य झोळी विराजे काखेत, गायीच्या सेवेत मन रमे. चोवीस गुरुचा लावियला शोध, घेतला असे बोध विविध गुणी. महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती यंदा कधी आहे याबद्दल औदुंबरमध्ये दत्तजयंतीचा उत्सव शनिवारी चौदा डिसेंबरला करण्यात येणार आहे. पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत दिवा लावून तो दिवा दत्तात्रेयाला अर्पित करावा. शत्रूपासून सुटका मिळवण्यासाठी विड्याच्या अकरा पानांवर पाच पाच लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्या. भाग्य उजळण्यासाठी तसेच साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे, याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्ष महात्म्य. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. मित्रांनो, जर तुम्ही ही औदुंबर वृक्षाला या दिवशी स्पर्श केले तर सात जन्माचे दारिद्र्य दूर होईल, भाग्य बदलते. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण दत्तजयंतीला ह्या झाडाला नक्की स्पर्श करा. सात जन्माचे दारिद्र्य दूर होईल. लक्ष्मी घरात पाणी भरेल, घरात सोन्याचा धूर निघेल. अशा प्रकारे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. गुरुचरित्र उपदेशातून आपल्याला नेमके काय शिकायला मिळते ते पाहू. एक, आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. दोन, आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते.
तीन. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका आपोआप दूर होते. चार. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. पाच. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. सहा. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. सात. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. आठ. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जाग रहाटी चालवावी हेच सांगितले. नऊ. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. दहा. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. असे हे गुरुचरित्र व्यक्तीच्या आयुष्याचे सोने करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ही माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.